महत्त्वाचा विषय हा असतो की जेवणात काय खायचं आहे ना, म्हणजे माझी आणि माझ्या बाळाची वाढ चांगली झाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरोदरपणामध्ये तुमच्या शरीराची गरज वाढते, कारण त्याला आता आणखी एक व्यक्तीला जिवंत ठेवायचं आहे. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या आधी जेवढं जेवण करत होते तेवढंच आत्ता करून चालणार नाही. जेवण तुम्हाला वाढवावं लागेल. जवळजवळ दिवसाच्या पाचशे कॅलरीज, म्हणजे जर ताई पहिले दोन पोळ्या खात असेल तर आत्ता कमीत कमी अडीच पोळी तरी खायची. ठीक आहे. आता प्रेग्नन्सीमध्ये काय होतं की गर्भाशयाची साईज वाढल्यामुळे पोटावर भार पडतो, प्रेशर येतं आणि सारखं ॲसिडिटी झाल्यासारखं वाटतं, मग जेवण करू वाटत नाही. तर एकाच वेळी खूप सारं जेवण करण्यापेक्षा थोड्या थोड्या वेळाने थोडं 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 खात राहायचं. आ जेवणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की कुठल्याही गोळ्यांचे सप्लिमेंट घेण्यापेक्षा जेवण करणे हे जास्त महत्त्वाचं आणि जास्त फायदेशीर असतं. मग आपण बघतो की प्रोटीन पावडर्स खूप साऱ्या ताईंना देण्यात येतो. मग सगळ्यांना गरज असते का? नाही. प्रोटीन पावडरची गरज सगळ्या ताईंना नसते, पण प्रोटीनची गरज सर्वांना असते. प्रोटीन्स म्हणजे प्रथिने. प्रथिनयुक्त जे पदार्थांचा जर तुम्ही तुमच्या जेवणामध्येच समावेश केला तर प्रोटीन पावडरची गरज पडणार नाही. ज्या ताईंना प्रोटीन पावडरची गरज आहे त्यांनी प्रोटीन पावडर दुधामध्ये मिळवून प्यायचं. त्याचा वास येतो, ते पिण्याची इच्छा होत नाही. त्यामध्ये एखादं केळं टाका, ब भिजवलेले बदाम टाका, त्याने तुम्हाला ते पिण्यासाठी थोडं सोपं पडेल. पण प्रत्येकाला प्रोटीन पावडरची गरज नाही. आणि असं होत नाही की एक चमचा प्रोटीन पावडर पिलं की ते सरळ जाऊन बाळालाच पोहोचेल. नाही, ताईच्या स्वतःच्या शरीराला पहिले सगळा न्यूट्रिशन पोहोचणार आणि त्यानंतर बाळाला पोहोचतं. त्याच्यामुळे गरोदर मातेने तिची स्वतःची काळजी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मग प्रोटीन्सची गरज काय आहे? बाळाच्या वाढीसाठी प्रोटीन्स, आपल्या सर्वांच्या शरीर बनवण्याचं सगळ्यात मोठं काम प्रोटीन्सच असतं. त्यामुळे जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन आहात, चिकन, मटन, फिश, अंडा असं खात असाल तर ठीक आहे, तुमच्या प्रोटीनची जी दिवसाची गरज असते ती त्याने पुरेशी होऊन जाते. पण व्हेजिटेरियन लोक, व्हेजिटेरियन असणार तर व्हेजिटेरियन जेवणामध्ये प्रोटीन थोडंसं कमी मिळतं. मग आपल्याला लक्ष घालून प्रोटीनयुक्त पदार्थ खाण्याची गरज असते. प्रोटीन कशामध्ये जास्त असतं? दूध, दुधाचे पदार्थ, पनीर, राजमा, चना, वेगवेगळ्या डाळी, ड्राय फ्रूट्स ह्यामध्ये प्रोटीन जास्त असतं. यांचा समावेश आपल्या जेवणामध्ये जास्तीत जास्त करायचा. या व्यतिरिक्त भाजीपाला जास्त खायचा आणि बिया, जसं भोपळ्याचं बी, जवस, तीळ, सूर्यफुलाचे बी इत्यादी बियांचा समावेश करायचा. या सर्वांमध्ये मिनरल्स आणि ट्रेस एलिमेंट्स असतात, ज्यांची बाळाच्या शरीराच्या वाढीसाठी गरज असते आणि त्यांचा पुरेसा स पुरवठा होत नाही जेवणामधून. आणि मग आणखी काय करायचं? भातपेक्षा पोळी जास्त खायची, कारण पोळीमध्ये फायबर असतं जे तुमच्या पचनासाठी तुम्हाला जास्त चांगलं राहील आणि जास्त प्रोटीन असतं. फळांच्या रसापेक्षा फळ खाण्यावर जास्त लक्ष द्यायचं. आणि आणखी एक असतं की प्रेग्नन्सीमध्ये पहिल्या तीन महिन्यांमध्ये सकाळी फार मळमळ होतं, उलट्या होतात. मग काय करायचं? सकाळी उठल्याबरोबर एक ड्राय टोस्ट खायचा किंवा मग फक्त एक चतकोर भाकर, एक चतकोर पोळी खायची, त्यानेसुद्धा ते बऱ्या प्रमाणात कमी होतं. आणि होतच नसेल तर आपल्या डॉक्टरांकडे जायचं आणि ते तुम्हाला त्यासाठी गोळ्या देतील. त्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये तुमचं वजन किती वाढतं यानुसार तुमच्या बाळाची वाढ किती होते याचा अंदाज घेता येतो. म्हणजे म्हणजे पहिल्या तीन महिन्यांमध्ये तुमचं वजन दीड किलो वाढायला पाहिजे, प्रत्येक महिन्याला अर्धा अर्धा किलो. त्यानंतरच्या तीन महिन्यांमध्ये महिन्याला एक एक किलो वजन वाढायला पाहिजे आणि शेवटच्या तीन महिन्यांमध्ये आठवड्याला अर्धा अर्धा किलो वजन वाढायला हवं आहे. म्हणजे एक पूर्ण नऊ महिन्यांमध्ये दहा ते बारा किलो वजन वाढत असेल तर बाळाची सुद्धा वाढ बरोबर असल्याचा एक आपण अंदाज घेऊ शकतो. त्यानंतर झोप झोप आणि आराम हे खूप महत्त्वाचं आहे. सर्व गरोदर ताईंनी हे लक्षात घ्यायचं आहे की रात्रीला नऊ आठ ते नऊ तासांची झोप घेणे आणि दुपारी अर्धा एक तास आराम करणे फार महत्त्वाचं आहे. तुमच्या बाळाला चांगला रक्तपुरवठा व्हावा ह्यासाठी तुम्ही आराम करणे हे फार महत्त्वाचं आहे. आणि आराम करताना काय करायचं? पायाखाली उशी ठेवायची, डाव्या कडेवर झोपायचं, म्हणजे पायावर येणारी सूज बंद होईल आणि बाळाला सुद्धा रक्तपुरवठा चांगला होईल. पण फक्त आरामच करायचा का? नाही, थोडा व्यायाम पण करायचा. मग सकाळी संध्याकाळी अर्धा अर्धा तास फिरायला जायचं, फक्त चालणं जरी केलं तरी चालेल किंवा मग एकदम लाईट एक्सरसाइज करायची. आता याच्या व्यतिरिक्त रोज दहा ते पंधरा मिनटं उन्हामध्ये बसायचं, म्हणजे तुम्हाला व्हिटॅमिन डी मिळेल. एक आणखी गोष्ट प्रेग्नन्सीमध्ये होते ती म्हणजे चेहऱ्यावर वांग येतं. तर वांग होतं, आपली आपली त्वचा सेन्सिटिव्ह होऊन जाते प्रेग्नन्सीच्या हॉर्मोनल बदलमुळे आणि उन्हात गेल्यानंतर त्याच्यामुळे डाग येतो. त्यामुळे प्रेग्नन्सीच्या टाईममध्ये उन्हामध्ये जाताना स्कार्फ बांधणे किंवा टोपी घालणे असं करावं लागणार आहे.
आणि आणखी एक गोष्ट, सर्व प्रेग्नंट ताईंनी हे लिहून घ्यायचं आहे की प्रेग्नन्सी असताना, डिलिव्हरीच्या वेळेस आणि डिलिव्हरीनंतर एक वर्षापर्यंत तुमच्यासाठी किंवा तुमच्या बाळासाठी तुम्ही एकशे दोन या क्रमांकावर फोन करून निशुल्क ॲम्ब्युलन्स घरी बोलवू शकता. ती ॲम्ब्युलन्स तुम्हाला दवाखान्यापर्यंत पोहोचवेल व घरी सोडून देईल. कारण कधी कधी आमच्या ताई ऑटोवाल्या दादाला यांना त्यांना फोन करण्यामध्ये तिची तब्येत जास्त बिघडून जाते. तर हा नंबर निदान सर्वांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ पण शेअर करा. ओके. आता प्रेग्नन्सी डिलिव्हरी नंतर काय करायचं ह्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ करूया. Thank you.